हॅलो सुशीला, तुला नवीन वर्षाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. हा हा शेवंता, तुला पण नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद सुशीला.
उय, कार चालला मला सोडून?
जातो की का आता, काय राहिलंय माझं तवा, संपलं की माझं आता दिवस.
बर बर बर, जाता जाता इडा हान गायच्या एवढा.
बर बर, किती?
थोडाच खा.
बर.
मोर चालवायचा आहे मला.
बर बर, आता तू तर नीट राहा.
राहतो राहतो, तू लय कल्याण केलंय लोकांचं ह्याच्यात. जाऊ दे.
बर बर.
जा तू.
लका जाऊ वाटतं ना हिथनं.
जाऊ दे आता, जायला लागतंय ना का? कोण आलंय आणि कोण थांबलंय इथं?
बर बर, जात.
जायला लागतंय सगळ्याला.
तू नीट राहा बाबा.
हो, नीट राह तू. जास्त नाही ना घेतली गायच्या?
नाही नाही.
बर बर बर, जाऊ दे.
अरे तुला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
कशाच्या नवीन वर्षाच्या? दाऱ्यावर लावलंय घरच्यांनी. आले दिवस सारखंच आहे माझ्यासाठी. जा बाबा तुपले.